नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थीनिमित्त स्वामींचा अभिषेक घालत आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, संकट निवारक आहेत. तर आपण कुठल्याही गोष्टीची सुरुवात करताना सर्वात आधी आपण गणपती बाप्पापासून सुरुवात करतो. पूजा असू दे किंवा कुठलंही कार्यक्रम असू दे, कुठलंही शुभ कार्य असू दे, आपण सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करतो आणि मग बाकीच्या कामाची आपण सुरुवात करतो. तर सर्वात प्रथम मान्यता देवांनी गणपती बाप्पाला दिलेली आहे की त्यांना तो मान आहे, प्रथम त्यांची पूजा होते आणि मग नंतर बाकीच्या देवांची पूजा होते. तर आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती अवश्य असायला पाहिजे आणि प्रत्येक संकट चतुर्थीला मंगळवारी त्यांची सेवा ही झालीच पाहिजे. तर अशा काही सेवा आहेत त्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तुम्हाला कुठलीही अडचण असू दे, शिक्षणातील अडचणी असू देत, विवाह होत नसतील, संतती प्राप्ती होत नसेल, कोर्ट कचेरीची कामं होत नसतील, लोकांकडून तुमचे काही उसने पैसे येणार असतील, कुठल्याही प्रकारची संकटे समस्या तुमच्या आयुष्यात जर असेल तर त्या सर्वावर एकच जालीम उपाय आहे. तर तो तुम्ही विश्वासाने आणि श्रद्धेने आणि खंडन न करता रोज जर तुम्ही केला तर तुम्हाला निश्चितच त्याचे अनुभव येतील आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तर कोणता आहे तो जालीम उपाय? तर तो उपाय आहे आपल्या गणपती बाप्पांची सेवा. तर काय सेवा आहे बाप्पांची? 120 दिवसाची ही सेवा आहे. 120 दिवसाच्या सेवेमध्ये कुठेही खंडन पडू द्यायचं नाही. तर प्रथम सुरुवात करताना आपल्याला मंगळवारी किंवा संकष्टी चतुर्थीच्या दिवसापासूनच आपल्याला ही सेवा करायची आहे, ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. तर 120 दिवस आपल्याला मंत्रांचा जप करायचा आहे. कुठला मंत्र आहे ते मी तुम्हाला सांगेनच पुढे. तर सर्वात आधी आपण सकाळी लवकर उठून स्नान वगैरे सगळं आपलं आवरून गणपतीच्या मंदिरात आपल्याला जायचं आहे आणि तिथे आपल्याला गणपतीला एक नारळ, विडा, सुपारी, त्यावर एक नाणे ठेवायचे आहे आणि एक फळ. फळामध्ये डाळिंब तुम्ही ठेवायचं आहे. जर डाळिंब तुम्हाला मिळत नसेल तर दुसरं कुठलंही फळ तुम्ही ठेवू शकता. आणि 21 दुर्वा ठेवायच्या आहेत, एक लाल रंगाचे फूल, खोबरे वाटी व गुळाचा खडा. हे सगळं आपल्याला गणपती बाप्पांना अर्पित करायचं आहे, त्यांच्या चरणी ठेवायचं आहे आणि आपली जी काही मनोकामना आहे ती बाप्पांना सांगायची आहे. आणि सांगायचं आहे बाप्पांना की मी आजपासून माझ्या या इच्छेसाठी किंवा माझ्या या कामासाठी मी 120 दिवसाचं जप करणार आहे आणि तो माझ्याकडून तुम्ही करून घ्या, अशी पहिल्यांदा बाप्पाला मंदिरात जाऊन आपण प्रार्थना करायची आहे. दररोज न चुकता आपल्याला ही सेवा करायची आहे.
तर मासिक पाळीत काय करायचं, जर आम्हाला पाळी आली असेल तर ह्या सेवेमध्ये चालेल का किंवा खंडन पडलं तर चालेल का? तर मासिक पाळीमध्ये आपल्याला 5 दिवस जप करायचा नाही, तर ते 5 दिवस आपल्याला सोडून द्यायचे आहेत आणि जपाला परत बसायचं आहे. म्हणजे परत बसायचं म्हणजे परत पहिल्यापासून करायचं असं नाही, जिथे आपण थांबलो होतो तेव्हापासूनच परत आपल्याला सुरुवात करायची आहे 120 दिवसापर्यंत. आणि त्याचबरोबर आपल्याला 3 गुरुचरित्राचं पारायण पण करायचं आहे. ह्या सगळ्या सेवा आपण मंदिरात तर जायचंच आहे, जप तर करायचंच आहे आणि त्याचबरोबर आपण 3 गुरुचरित्राचे पारायण पण करायचे आहेत. आणि रोज 21 वेळा आपल्याला घोरकष्टक स्तोत्र वाचायचं आहे. तर बघा, घोरकष्टक स्तोत्राचं खूपच खूप अनुभव आहेत ह्या घोरकष्टक स्तोत्राचे. तर तुम्ही हे घोरकष्टक स्तोत्र 21 वेळा दिवसातून पठण करायचं आहे आणि खूप याचे प्रभावी अनुभव आहेत. खूप स्वामी भक्तांना ह्या घोरकष्टाचा खूप अनुभव आलेला आहे. तर रोज आपल्याला 21 वेळा म्हणायचं आहे. एका बैठकीत 21 वेळा होत नसेल तर आपण थांबून थांबून पण करू शकतो. सकाळी 11 करा, संध्याकाळी 10 करा किंवा तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करा. फक्त ही घोरकष्टक सेवा ही स्वामींची आहे, तर ही सेवा तुम्ही 12 ते 1 पर्यंत करू नका. त्यानंतर तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. तुम्हाला जसे जमेल तसं तुम्ही गोरखष्टक पण एका दिवसात ते 21 पूर्ण व्हायला पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्हाला गुरुचरित्र 3 करायचे आहेत, घोरकष्टक म्हणायचं आहे 21 वेळा. आणि जर आपल्याला पाळी आली असेल तर ह्यातली कुठलीही सेवा आपल्याला 5 दिवस करायची नाही. 5 दिवस ही सेवा आपल्याला बंद ठेवायची आहे आणि परत 6व्या दिवसापासून परत आपल्याला सुरुवात करायची आहे. तर अशा प्रकारे बाप्पांची ही सेवा करायची आहे आणि रोज आपल्याला जप करायचा आहे. तर कुठला जप करायचा आहे? मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. पुन्हा एकदा ऐकून घ्या, मी वरती पण तुम्हाला लावून देईन हा मंत्र. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. तर ह्या ठिकाणी आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की इथे आपल्याला मंगलमूर्ते म्हणायचं आहे, मंगलमूर्ती नाही, तर मंगलमूर्ते म्हणायचं आहे आपल्याला. आणि हा मंत्र आपल्याला 121 वेळा म्हणायचा आहे. आता आपल्या माळा जपमध्ये 108 वेळा आपण जप करतो, तर ती एक पूर्ण माळ आपल्याला 108 करायचंच आहे आणि त्याबरोबर आणि आपल्याला 13 माळी जप करायचे आहेत. तर ह्या सगळ्या सेवा श्रद्धेने, विश्वासाने आणि खंडन न पडता नित्यपणे तुम्ही 120 दिवस ह्या सेवा करा. नक्कीच तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील आणि तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना जी काही कामे अडलेली आहेत तर ती पूर्ण होतील. तर बाप्पा विघ्नहर्ता आहे, तर त्यांची सेवा केल्यामुळे कसे आपल्या आयुष्यात विघ्न राहतील? तर सगळे विघ्न तुमचे हरतील बाप्पा. तर ही सेवा श्रद्धेने आणि मनापासून करा.
तर आज संकष्टीनिमित्त घरामध्ये बाप्पांची मी पण पूजा केली आणि ही जी दोन फुलं आलेली आहेत पिवळ्या कलरची आणि लाल कलरची, ती नंतर मी पूजेला बसल्यानंतर माझ्या लक्षात आलं, तर नंतर मी ही बाप्पांना अर्पण केलेली आहेत. लाल कलरचं जे गुलाबाचं फूल आहे ते मी संकष्टीनिमित्तच राखून ठेवलं होतं, तोडलं नव्हतं त्या गुलाबाला, कारण की मला ते लाल कलरचं गुलाब बाप्पांनाच अर्पण करायचं होतं. तर ही दोन फुले मी बाप्पांच्या चरणी अर्पण केली आहेत. आणि संकष्टीनिमित्त आम्ही सांगलीमध्ये आमचे सांगलीकरांचे ग्रामदैवत गणपती बाप्पा आहेत, तर त्याच्या दर्शनासाठी पण आम्ही गेलो होतो. तर तो व्हिडिओ पण मी बनवला आहे, तर उद्या किंवा परवा मी तोही अपलोड करेन. तर सांगलीमधील आमचं आराध्य दैवत गणपती बाप्पा याचं दर्शन तुम्ही पण करा. आणि गूळ आणि खोबरं मी ठेवायला दुपारी विसरले होते, तर संध्याकाळी पूजा करताना गूळ आणि खोबरं मी परत ठेवलं.
आणि संध्याकाळच्या सेवेमध्ये गणपती अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र आणि गणपतीचा मंत्र जप केला. तर अशा प्रकारे छोटीशी सेवा मी ह्या दिवशी बाप्पांची केली. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. ganpati bappa morya, Mangalmurti Morya.